नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक नवीन अपडेट बघणार आहोत. तो अपडेट म्हणजे सोलर पंप विषयी एक नवीन अपडेट आलेला आहे. तो म्हणजे 2 लाख सोलर पंप शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर ते कशा प्रकारे मिळणार आहे, कशी प्रक्रिया असणार आहे, याची सविस्तर माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल की कशा प्रकारे सोलर पंप हे शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर चला माहितीला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता राज्यातील कृषी पंप वीज जोडण्याचे सौर ऊर्जाद्वारे विद्युतीकरण करण्याचे अभियान महावितरण कंपनीमार्फत सौर कृषी पंप आस्थापित करणे. त्यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता 9 जानेवारी 2023च्या शासन निर्णयातील पहिल्या परिच्छेदेत केंद्र शासनाने नव्याने मंजूर केलेल्या 1 लाख पारेषण विरहित सौर कृषी pump state nodal agency Maharashtra ऊर्जा विकास अभियाकरण मार्फत महावितरण कंपनीकडून राज्यातील मागणी नोंदवलेल्या प्रलंबित कृषी पंप विद्युत जोडण्याच्या पूर्ततेसाठी तसंच पेड पेंडिंग आस्थापित करण्याच्या मान्यता देण्यात येत आहे असे नमूद आहे. त्याऐवजी आपण खालचं पण बघू शकतो, केंद्र शासनाने दिनांक 30/8/2022च्या व दिनांक 19/1/2024च्या केंद्र शासनाच्या आदेशान्वये महावितरण कंपनीस मंजूर केलेल्या 2 लाख पारेषण विरहित सौर कृषी पंप राज्यातील मागणी नोंदवलेल्या प्रलंबित कृषी पंप विद्युत जोडण्याचे पूर्ततेसाठी पेड पेंडिंग आणि PM Kusum घटक ब योजनेच्या पोर्टलवर शेतकऱ्यांकडून आतापर्यंत प्राप्त झालेल्या अजूनतन ज्येष्ठानुसार आणि योजनेच्या निकषानुसार महावितरण कंपनीकडून आस्थापित करण्याचा मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही दुसरं पण बघू शकता, सदर 9 जानेवारी 2023च्या शासन निर्णयातील अनुक्रमांक 4 नंतर खालीलप्रमाणे अनुक्रमांक समाविष्ट करण्यात येत आहे. यामध्ये महाऊर्जाने PM Kusum घटक ब साठीच्या पोर्टलवर महावितरण कंपनीस तातडीने ॲक्सेस द्यावे. सदर पोर्टलवर अर्जदाराचे एकच ज्येष्ठतून राहील. सदर ज्येष्ठता सूचनेनुसार महाऊर्जा व महावितरण कंपनी यांनी अर्जाचे सौर कृषी पंप वाटप करण्यासाठी निवड करायची आहे. त्यानुसार पोर्टलमध्ये आवश्यक त्या तांत्रिक बदल तातडीने करण्यात यावेत. तसंच मित्रांनो, सौर कृषी पंप आस्थापित केलेल्या लाभार्थी शेतकऱ्यांना सदर कृषी पंपाची विक्री अथवा हस्तांतरण करण्यास बंदी राहील. लाभार्थी शेतकऱ्यांनी अशा सौर कृषी पंपाची विक्री अथवा हस्तांतरण केल्यास त्यांच्याविरुद्ध महाऊर्जा महावितरण कंपनीद्वारे गुन्हा देखील दाखल करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हे होतं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.